AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गेल्या अनेक दिवसांपासून पावणे MIDC Savita chemical road Toyota service सेंटरच्या बाजूला नवी मुंबई महानगरपालिका आणि MIDC प्रशासनाच्या जलवाहिनीत गळती होत होती. या गळतीमुळे दररोज हजारो लिटर पाणी वाया जात होते. या गंभीर समस्येबाबत पत्रकार विष्णू बुरे यांनी MIDC प्रशासनाला वारंवार माहिती दिली. फोनद्वारे संपर्क करून लक्ष वेधले असले तरी सुरुवातीला प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसून आले. त्यानंतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून या समस्येची बातमी प्रसारित करण्यात आली. प्रशासनाला ठामपणे एक मुदत दिली गेली की जर ठराविक तारखेपर्यंत दुरुस्ती केली गेली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांचे फोटो लावून त्या ठिकाणी सार्वजनिकरित्या पूजा अर्चना करण्यात येईल. या इशाऱ्याने प्रशासनाचे डोळे उघडले. नंतर नवी मुंबई महानगरपालिका आणि MIDC प्रशासनाने कोणताही वेळ न घालवता जलवाहिनीची दुरुस्ती तातडीने केली. त्यामुळे नवी मुंबई MIDC आणि शहरातील पाणीपुरवठा सुरळीत झाला आहे. या सकारात्मक प्रतिसादाबद्दल नवी मुंबई महानगरपालिका, MIDC प्रशासन आणि संबंधित कामगार बांधवांचे मनपूर्वक आभार. त्यांच्या तत्परतेमुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत झाली असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. विष्णू बुरे, मंत्रालय प्रतिनिधी, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता सविता केमिकल रोड, पावणे MIDC, नवी मुंबईमध्ये. तर इथं बघू शकता, काही दिवसापूर्वी आता ह्याच जो वाल आहे, इथं महानगरपालिका आणि MIDCमधल्या दोन लाईनी गेलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये एक वाल लीक होत होता. त्याच्यामुळे हजारो लाखो लिटर पाणी 24 तास या वालमधून जात होतं आणि हाही वाल पूर्ण लीक होता. तर हेच आम्ही MIDC प्रशासनाला 2-3 वेळा फोनद्वारे त्यांना माहिती कळवली, पण ते लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर आम्हाला नाईलाजाने इथं न्यूज बनवावं लागल्या आणि याच न्यूजची दखल घेऊन MIDC प्रशासन असेल किंवा महानगरपालिका असेल, त्यांनी तात्काळ या वालची पाहणी करून जे पाईपलाईन तुटलेली होती त्याची पाहणी करून इथं मोठ्या प्रमाणात इथं माणसं आणून अधिकारी येऊन इथं पाहणी करून याची दुरुस्ती केली. आता इथं एकही थेंब जात नाही, कारण तिथं लाखो लिटर पाणी जात होतं, ते कोणाच्याही उपयोगात नव्हतं. आणि MIDCमध्ये असे जे वाल आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात लीक आहेत, त्याची पाहणी करून MIDC प्रशासनाने या वालचे जे लीक होतं तो बंद करावा. आता हे काम केलं त्याबद्दल सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, MIDC प्रशासनाचे कर्मचारी असतील, सर्वात प्रथम जे कामगार होते त्या कामगारांना आमच्या चॅनलकडून मनापासून धन्यवाद, कारण त्यांना उन्हातान्हात हे इथं रोड खोदून या वालचा लीक जाणारा प्रवाह होता तो पूर्णतः बंद केला आणि जे पाणी जात होतं ते पूर्णतः बंद केलं. पण आता हे इथलं बंद झालं. अजून माझ्या MIDC प्रशासनाला विनंती आहे, आता इथं पाईपलाईन लीक झालेली आहे, MIDCच्या अंडरमध्ये आहे का महानगरपालिकेच्या अंडरमध्ये ते मला माहिती नाही, पण आता इथून हा पाण्याचा प्रवाह चालू झाला. आता हे थोडा पाण्याचा प्रवाह हे बघू शकता, आता थोडं थोडं पाणी जातं आहे. तर हे येणाऱ्या काळात इथं मोठा पाण्याचा प्रवाह इथं वाढण्याची शक्यता आहे आणि लाखो लिटर पाणी इथं वाया जाण्याची शक्यता आहे. तर माझी MIDC प्रशासनाला विनंती आहे की या पाईपलाईनची पाहणी करून हा पाणी नक्की कुठून लीक होतो याची पाहणी करून हे पाईपलाईन त्वरित बंद करा, नाहीतर या वालचे हाल झाले तर लाखो लिटर पाणी जायचं, तसेच इथंही होणार आहे. ते होण्याच्या आधी महानगरपालिका आणि MIDC प्रशासनाने याची पाहणी करून या पाईपलाईनची दुरुस्ती करावी, जेणेकरून इथं लाखो लिटर पाणी वाया जाणार नाही, याची दक्षता महानगरपालिका आणि MIDC प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.